धस साहेब, धस साहेब, फक्त एका मिनिटात नाही. आता बैठक घेतो म्हणतात ते तुम्हाला पाचपुते साहेब
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
पॉइंट
परंतु अध्यक्ष महोदय, मांजरा प्रकल्प हा केज, अंबाजोगाई आणि लातूर शहराची संपूर्ण जी MIDC आहे तिला पाणीसुद्धा याच प्रकल्पातून जातं आणि बीड जिल्ह्याचे आणि खाली लातूर जिल्ह्यातली त्या लातूर जिल्ह्याला पाणी जातं कॅनॉलचं आणि बीड जिल्ह्याला सुद्धा मिळतं. आणि जे बॅरेजेस झालेले आहेत त्याच्यामुळून काही उपसा सिंचन योजना मोठ्या प्रमाणावरती आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हे जे मांजरा खोरे आहे याचा उगम माझ्या मतदारसंघापासून आहे. माननीय मंत्री महोदयांनी आत्ता जे म्हणलं आले की जे 54 TMC पाण्याचं जे आता नवीन नियोजन होतंय, तर हे नियोजन होत असताना मांजरा खोऱ्याला प्रायोरिटी देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण मला माहिती आहे, कारण एक माझा जो तालुका आहे शिरूर कासार, तो गोदावरी खोऱ्यामध्ये येतो. पाटोदा तालुका मांजरामध्ये काही, कृष्णामध्ये काही असं होतंय. तर या बाबतीमध्ये जे पुढं बैठक लावणार आहात त्याच्या नियोजनामध्ये निश्चितपणे मांजरा खोऱ्याचा याच्यामध्ये समावेश करावा अशा प्रकारची विनंती मंत्री महोदयांना करतो.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य साहेबांनी जी विनंती केली, निश्चितपणे त्यामध्ये शासनाची मी सुरुवातीला म्हटलं भूमिका आहे की हे जे स्ट्रक्चर उभे राहिले, धरणं बांधली, पण त्यामध्ये आज डेफिसिट निर्माण होतोय, तो कसा भरून काढता येईल याच्या संदर्भात जे आता उपाययोजना आपण करतोय, सन्मान्य सदस्यांच्या सूचनेचा अंतर्भाव करू. जी बैठक होईल अध्यक्ष महोदय, त्यासाठी त्यांना आपण निमंत्रित करू.